मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, इथे CCRAS Bharti 2025, केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान संशोधन परिषद, 394 जागासाठी अशी इथे भरती निघलेली आहे. तर याच्यामध्ये बघू शकता आता कोणकोणत्या पदासाठी इथे वॅकन्सी राहणार आहे. याच्यामध्ये 10वी पास असाल तर तुम्ही हे पण अप्लाय करू शकणार आहेत आणि असेच D pharmacy, M pharmacy असे भरपूर सारे याच्यासाठी या वॅकन्सी इथे निघलेल्या आहेत. तर चला, आपण व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, बघू शकता कोणकोणत्या इथे पदाचे नाव बघू शकता आणि पदसंख्या बघू शकता. तर इथे संपूर्ण, तर इथे बघू शकता मित्रांनो, इथे कशासाठी वॅकन्सी निघलेली आहे. रिसर्च ऑफिसर पॅथॉलॉजी याच्यासाठी अशी एक अशी वॅकन्सी इथे राहणार आहे. तर इथे रिसर्च ऑफिसर आयुर्वेदा याच्यामध्ये 15 अशा वॅकन्सी राहणार आहेत. असिस्टंट रिसर्च ऑफिसर म्हणजेच फार्माकोलॉजीमध्ये जर तुमचं झालेलं असेल तर याच्यामध्ये चार अशा वॅकन्सी राहणार आहेत. त्याच्यानंतर स्टाफ नर्ससाठी 14 अशा वॅकन्सी इथे राहणार आहेत. असिस्टंटसाठी 13 अशा वॅकन्सी राहणार आहेत. हिंदी असिस्टंट असेल तर ट्रान्सलेटर याच्यासाठी दोन अशा वॅकन्सी राहणार आहेत. मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट जर असेल तर 15 अशा वॅकन्सी इथे राहणार आहेत. रिसर्च असिस्टन्स केमिस्ट्रीमध्ये जर झालं असेल तर इथं पाच अशा वॅकन्सी इथे राहणार आहेत. त्याच्यानंतर बॉटनीमध्ये जर झालं असेल रिसर्च तुमचं तर पाच अशा वॅकन्सी इथे राहणार आहेत. रिसर्च असिस्टन्स फार्माकोलॉजी यासाठी एक अशी वॅकन्सी राहणार आहे. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी एक, रिसर्च असिस्टन्स याच्यासाठी एक अशी वॅकन्सी राहणार आहे. रिसर्च असिस्टन्स फार्मसी याच्यामध्ये पण एक अशी वॅकन्सी इथे राहणार आहे. आणि स्टेनोग्राफर ग्रेड 1साठी 10 अशा वॅकन्सी इथे संपूर्ण राहणार आहे. बघू शकता, भरपूर सारे अशा इथं स्टेनोग्राफर ग्रेड 2, निम्न श्रेणी लिपिक LDC अशा 37 अशा सर्वात जास्त वॅकन्सी. फार्मासिस्ट ग्रेड 1 याच्या 12 वॅकन्सी राहणार आहेत. आणि त्याच्यानंतर ऑफसेट मशीन ऑपरेटर याच्यासाठी एक, लायब्ररी लिपिक एक, ज्युनियर मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजी एक, लॅबोरेटरी अटेंडंट याच्यासाठी 9 आणि सिक्युरिटी इन्चार्जसाठी एक आणि ड्रायव्हर ऑर्डिनरी ग्रेड याच्या पाच आणि सर्वात जास्त म्हणजे मल्टीटास्किंग स्टाफ MTSच्या 179 अशा वॅकन्सी इथे राहणार आहे. तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता आपण जाणून घेऊ. तर इथे शैक्षणिक पात्रता बघू शकता. पदक्रमांक 1साठी पॅथॉलॉजी, पदक्रमांक 2साठी MD किंवा MS झालेलं पाहिजे, पदक्रमांक 3साठी बी फार्मसी झालं पाहिजे, पदक्रमांक 4साठी BSc nursing किंवा GNM, 2 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे.
पद क्रमांक 5साठी कोणती पण तुमची इथं डिग्री असणं गरजेचं आहे. पद क्रमांक 6साठी तुम्हाला हिंदी, इंग्रजी पदवी किंवा ट्रान्सलेशन डिप्लोमा प्रमाणपत्र असणं इथे गरजेचं आहे असं सांगितलेलं आहे. पद क्रमांक 7साठी बघू शकता, मेडिकल लॅब सायन्सची इथे पदवी असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुमचा अनुभव असणे गरजेचं आहे. पद क्रमांक 8साठी MSc chemistry किंवा M Pharm, MSc medical plant हे असणं तुमच्यासोबत गरजेचं आहे. पद क्रमांक 9मध्ये MSc botany हे गरजेचं आहे. पद क्रमांक 10साठी M Pharm pharmacology, M Pharm, त्याच्यानंतर मेडिसिनल प्लांट. पद क्रमांक 11साठी MSc असणं तुमचं गरजेचं आहे. पद क्रमांक 12साठी बॉटनी. त्याच्यानंतर पद क्रमांक 13साठी M Pharm असणं गरजेचं आहे फार्मास्युटिकमध्ये, फार्मास्युटिकल सायन्स, क्वालिटी अशुरन्ससाठी, त्याच्यासोबतच आयुर्वेदामध्ये असणं गरजेचं आहे. पद क्रमांक 14साठी 10वी पास असाल तरी इथे गरजेचं आहे. त्याच्यासोबत तुमची 120 टायपिंग स्पीड किंवा 40ची इथे, त्यासोबतच 3 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 15मध्ये गणित पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे. पद क्रमांक 16साठी कोणती पण पदवी असणं इथे गरजेचं आहे असं इथं सांगितलेलं आहे. त्याच्यासोबतच पद क्रमांक 10साठी बघू शकता 10वी, पद क्रमांक 18साठी 12वी. त्याच्यासोबतच पद क्रमांक 19मध्ये तुम्हाला डी फार्मसी असणं गरजेचं आहे. डी फार्मसाठी इथे सर्वात जास्त वॅकन्सी निघलेली आहे. पद क्रमांक 20साठी 10वी उत्तीर्ण, त्यासोबत ऑफसेट प्रिंटिंग मशीनच्या ऑपरेशन किंवा देखभालासाठी मान्यताप्राप्त संस्थेचे प्रमाणपत्र, त्याच्यासोबत 3 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. पद क्रमांक 21मध्ये 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यासोबत लायब्ररी सायन्स प्रमाणपत्र पाहिजे. त्याच्यासोबतच एक वर्षाचा अनुभव इथे असणं गरजेचं आहे. पद क्रमांक 22मध्ये 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत DMLT एक वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 23मध्ये बघू शकता, 12वी उत्तीर्ण किंवा एक वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. पद क्रमांक 24साठी पदवी किंवा 3 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 25साठी 10वी उत्तीर्ण. पद क्रमांक 26साठी संबंधित ITI उत्तीर्ण असं इथे सर्व सांगितलेलं आहे. त्याच्यासोबत pharmacy attendants, dresser, cook, ward boy, ward boy आणि ward boy machine room attendants असे इथे सर्व इलिजिबिलिटी सांगितलेले आहे. तर त्याच्यासोबत वयाची अट तुमची काय राहणार आहे? तर पदक्रमांक 1 आणि 2साठी 40 वयापर्यंत इथे सांगितलेलं आहे आणि SC STसाठी बघू शकता 5 वर्षाची सूट आणि OBCसाठी 3 वर्षाची सूट इथे सांगितलेली आहे. पद क्रमांक 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 24पर्यंत याला 30पर्यंतची इथे अट आहे आणि पद क्रमांक 7साठी 35पर्यंतची आणि पद क्रमांक 16, 17, 18, 19, 20 आणि 27 ह्याच्यामध्ये 27पर्यंत इथे अट आहे. पदक्रमांक 22साठी 28पर्यंतची इथे अट सांगितलेली आहे. मित्रांनो, इथे बघू शकता फीस किती राहणार आहे. तर बघू शकता, जनरल OBCसाठी 1500 रुपये राहणार आहे 1 आणि 2 पदक्रमांक आणि पदक्रमांक 3 ते 7मध्ये 700 रुपये आणि पदक्रमांक 8 ते 26साठी इथे 300 रुपये अशी फीस इथे राहणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारची या भरतीचा फॉर्म भरू शकता. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 ऑगस्ट आहे. तर परीक्षा आता लवकरात लवकर फॉर्म भरल्याच्यानंतर कळवण्यात येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.